नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? मस्त मजेत आहात की नाही? होळी वगैरे खेळलात की नाही? म्हणजे हो होळी म्हणजे काय, कुठली होळी बोलतीये मी, पेटवलात की नाही होळी वगैरे ते मला कमेंटमध्ये सांगा. पण फ्रेंड्स, यावर्षी होळी पेटवणं, होळी खेळवणं हे जो काही आनंद असतो ना, तो मला मात्र फ्रेंड्स यावर्षी बघायला नाही मिळाला. फ्रेंड्स, पूर्वी कसं असायचं माहिती आहे का की म्हणजे गावच्या ठिकाणी कोकणामध्ये म्हणजे कुठलेही हेवेदावे असू दे, राग रुसवे असू देत भले, पण कोणताही सण आला ना की सगळेजण एकजुटीने जमा व्हायचे आणि सण साजरा करायचे. खूप मज्जा यायची, धमाल यायची. फ्रेंड्स, यावर्षी काही कारणांमुळे होळी कशी पेटवतात, कशी खेळवतात हे मलाही पाहता नाही आलं आणि तुम्हालासुद्धा ते दाखवण्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवू शकले, कारण होळी झालीच नाही आमच्या इथे. तर खूप निराशा झाली माझी. तुम्ही माझा दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ पहा, काय ते दिवस होते. म्हणजे खूप लोक जमा व्हायची गावातली आणि होळीयो नागरा होळी केली डोंगरा अशा स्वरात ती होळी म्हणजे आमच्या इथे होळीसाठी नारळाचं झाड, सुरमाड किंवा आंब्याच्या झाडाची होळी ती यूज करतात. आणि आदल्याच दिवशी म्हणजे होळी दुसऱ्या दिवशी पेटवतात आणि आदल्या दिवशी होळीयो नागरा होळी गेली डोंगरा अशा स्वरात ती होळी अगदी वर उचलली जाते आणि अशी नाचवतात, खेळवतात, खूप छान वाटते. तर यावर्षी काही कारणांमुळे आमच्या इथे ती होळी नाही झाली, म्हणून मी गेले माझ्या मामाच्या गावी. पण माझ्या मामाच्या गावी पण तेच झालं की काही कारणांमुळे म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्षे झाली मामाच्या इथे पण होळी होत नाही. काही कारणांमुळे भांडणे झाली, रागरुसवे झाले, काहीतरी झालं. तर मला काय म्हणायचं, जर असंच होत गेलं सगळ्या ठिकाणी तर मग काय होणार की पुढे पुढे ही जी आपली लोक सांस्कृतिक जे गोष्ट आहे, ही जी आपली प्रथा आहे म्हणजे होळी खेळवण्याची ही जी पद्धत आहे वगैरे जे काय आहे ना, ते पुढच्या पिढीला मला वाटते ते अनुभवता येणारच नाही. आणि मग या केवळ आठवणी राहतील. आम्ही म्हणजे पुढच्या पिढीला आठवणी सांगू शकतो पण त्यांना हा आनंद नाही घेता येणार, काय माहिती नाही आहे. तर कुठेतरी हे ज्या सांस्कृतिक गोष्टी आहेत त्याचे जतन झालं पाहिजे खरंच. तर नाही झाली होळी, पण आदल्या दिवशी म्हणजे होळी पेटवतात दुसऱ्या दिवशी ना इथे, तर आदल्या दिवशी मी पाहिलं काही जण होळी घेऊन जात होते आणि कमी होती संख्या, पण मुलीने सुद्धा भाग घेतला होता. ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की मुली या होळीमध्ये सामील झाल्या होत्या. आणि होळी ओ नागरा होळी गोल केली डोंगरा अशा स्वरात त्यांनी ती एकच फेरी झाली, पण छान वाटलं बघायला. तर ती झलक मी आपल्याला दाखवते, पहा. बॅटरी पेटव, बॅटरी पेटव, बॅटरी पेटव तर ती दिसेल होळी. हे बघ, हे बघ, बघ समोर बघ. आज लेडीज आहेत. <laughs> काही आता बघ लेडीज सगळ्या ह्याच्यामध्ये पुढे पुढे बघ. शुभम, लेडीज आता किती पुढे गेल्या बघ. लांब आहेत, लांब आहेत, नाचतायत.
तो माझ्या नातूला घेऊनच ना.
आणि आमचा शुभम काय करतोय, इकडे बसलाय. तू पण जा बाबू, जा तू पण. अरे येऊ दे, तू बॅटरी घ्यायचं काम कर. तुला सांगितलं शर्ट घ्याल आणि जा तिकडे त्यांच्यामध्ये, तर ते नाही करत. तू जा लवकर. हे बघ आले बघ, आले बघ. होळी गेली डोंगरा, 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 होळी होळी गेली डोंगरा, होळी गेली डोंगरा. आणि मला काही होळीचा व्हिडिओ बनवता आला नाही, तर की मला काही काही जणांनी सांगितलं की होळीचा व्हिडिओ का नाही बनवला, त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही कशा प्रकारे होळी खेळलात, कुठल्या गावी होळी खेळलात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर होळी कोकणामध्ये आमच्या इथे कशा प्रकारे साजरी केली जाते हे जर पाहायचं असेल ना, तर दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला कळेल की किती मजा येत होती. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.